नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा मी तुम्हाला माझ्या व्हिडिओद्वारा किंवा क्लिनिकद्वारा मी सांगत असतो की लैंगिक समस्यासाठी एक कारण नसतं. बऱ्याच वेळा काय असतं की लैंगिक समस्या उद्भवल्या म्हणजे केव्हा केव्हा मानसिक कारणं असतात किंवा काही घरगुती कारणं असतात किंवा काही शारीरिक पण कारणं असू शकतात. जसं तुमच्या शरीरामध्ये डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर आहे, त्याच्यामुळे पण लैंगिक समस्या तुम्हाला केव्हा ना केव्हा आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच उद्भवलेल्या आढळून येतात. तर मित्रांनो, जेव्हा मी आता चाळीस वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे, बरीच माझ्याकडे इंटिरियरची पण लोकं येतात आणि इंटिरियरच्या लोकांमध्ये प्रॉपर म्हणजे त्यांचं डाईट प्रॉपर नसल्यामुळं त्यांना व्हिटॅमिन डेफिशियन्सी असतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया असे कोणते व्हिटॅमिन्स आहेत जे आपले सेक्च्युअल स्टॅमिना किंवा ताकद किंवा ऊर्जा मेंटेन करण्यासाठी आपल्या शरीरामध्ये आवश्यक आहेत. त्याच विषयावर आज आपण या व्हिडिओद्वारा थोडक्यात सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. मी आहे Doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, माझे जर मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच आपल्या मराठी बांधवांना पण किंवा मित्रांना पण शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की असे कोणते व्हिटॅमिन्स असतात की जेणेकरून आपल्या लैंगिक क्षमतेच्या प्रभावामध्ये आपल्याला कंपल्सरी आपल्या शरीरामध्ये प्रॉपर प्रमाणात पाहिजे असतात. तर असे व्हिटॅमिन जे असतात तर तुम्हाला मी सांगेल, सगळ्यात चांगलं जर सेक्च्युअल इफिशियन्सीला अफेक्ट करणारं जे व्हिटॅमिन असेल तर ते आहे व्हिटॅमिन डी थ्री. कारण की व्हिटॅमिन डी थ्री मुळे टेस्टोस्टेरॉन प्रोडक्शनला डिस्टर्ब होतं आणि टेस्टोस्टेरॉन प्रोडक्शन कमी झालं आपली काम इच्छा कमी होते आणि काम इच्छा कमी झालं तर आपल्याला प्रॉपर इरेक्शन येत नाही किंवा आपली फ्रिक्वेन्सी खूप कमी होऊन जाते. बरीच लोक मला बोलतात ना की पंधरा दिवसातून महिन्यातून एकच वेळ करतो, कारण की यांची काम इच्छा कमी झालेली असते. त्याला मुख्य कारण आहे व्हिटॅमिन डी थ्री. आणि तुम्हाला माहिती आहे व्हिटॅमिन डी थ्री चेक करायची पण गरज नाही. आजच्या स्थितीमध्ये ब्लाइंड टेस्ट जर केली आपण शंभर पैकी नव्याण्णव लोकांना व्हिटॅमिन डी थ्री डेफिशियन्सी नक्कीच आढळून येते. म्हणून व्हिटॅमिन डी थ्री हा सगळ्यात महत्वाचा व्हिटॅमिन आहे. दुसऱ्या नंबरवर आहे झिंक. झिंक आणि मॅग्नेशियम हे दोन व्हिटॅमिन असे आहेत की जे स्पर्मॅटोजेनेसिससाठी, स्पर्म क्वालिटीसाठी नक्कीच आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये मदत करतात. तिसरं आहे फोल्विक ॲसिड. फोल्विक ॲसिड पण जितकं चांगलं असेल तितकं तुमचं हेमोग्लोबिन चांगलं असेल, हेमोग्लोबिन जितकं चांगलं असेल तितकं रक्तपुरवठा तुमच्या इंद्रियाकडे जास्त होऊ शकतो. त्याच्यानंतर आहे ओमेगा फॅटी थ्री ॲसिड. आता ओमेगा फॅटी थ्री ॲसिड का बरं आपल्या मुबलक प्रमाणात पाहिजे? कारण की काही व्हिटॅमिन डी थ्री सारखे जे व्हिटॅमिन्स असतात हे ऑइल सोल्युबल असतात आणि जितकं चांगले व्हिटॅमिन फॅटी थ्री ॲसिड असतील तितकं चांगलं तुमचे व्हिटॅमिन डी थ्री ॲब्झॉर्प्शन व्हायला तुम्हाला मदत होते. त्याच्यानंतर आहे एल आर्जिनिन, क्रिएटिनिन आणि बाकी अजून काही इतर व्हिटॅमिन्स. हे जितके व्हिटॅमिन्स तुमच्या शरीरामध्ये प्रमाणात असतील किंवा बॅलन्समध्ये असतील तितकं तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये येणाऱ्या जे काही समस्या असतात, जसं की Erectile dysfunction म्हणा किंवा Premature ejaculation म्हणा किंवा काम इच्छेचे अभाव म्हणा, ह्या ज्या समस्या उद्भवतात ह्या बऱ्याच वेळा व्हिटॅमिन डी थ्री डेफिशियन्सीमुळं किंवा इतर व्हिटॅमिन्समुळं पण उद्भवू शकतात. हे तुम्हाला माहीत नसतं. फक्त अश्वगंधा आणि शिलाजीत तुम्ही घेत असाल तर तुम्हाला रिझल्टच येणार नाही. म्हणून मी तुम्हाला नेहमी प्रत्येक वेळी सांगत असतो की जेव्हा केव्हा तुम्हाला laingik samsya उद्भवल्या तुमच्या शरीरातील तज्ज्ञ डॉक्टरांचंच मार्गदर्शन करून घ्या, जेणेकरून तुमच्या पूर्ण तपासण्या करून आणि प्रॉपर निदान करून ते तुमच्यावर उपचार करू शकतात. तर आता मी माझ्या आशाकिरण क्लिनिकमध्ये असंच एक व्हिटॅमिनचं कॉम्बिनेशन, ज्याला मी एकेव्हिट म्हणतो, याच्यामध्ये जे की आपल्याला व्हिटॅमिन्स आपल्या लैंगिक आरोग्य चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी लागतात ते याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. तर हे जे व्हिटॅमिन्स आहेत हे संपूर्ण व्हिटॅमिन्स एकदम प्युअर फॉर्ममध्ये आहेत, चांगल्या फॉर्ममध्ये आहेत, चांगल्या क्वांटिटी आणि क्वालिटीमध्ये आहेत. तर तुम्हाला जर हे व्हिटॅमिन्स डेफिशियन्सीमुळं जर काही लैंगिक समस्या उद्भवल्या असतील तर केव्हाही तुम्ही माझ्या आशाकिरण क्लिनिकला येऊन हे व्हिटॅमिनयुक्त कॅप्सूल तुम्ही घेऊ शकता. ही रोज सकाळी एक आणि संध्याकाळी एक असे कॅप्सूल घ्यावं लागतात आणि कंपल्सरी पाच ते सहा महिने घेतल्यानंतर जे की तुमची डेफिशियन्सी असते ती दूर करण्यास नक्कीच हे एकेव्हिट तुम्हाला मदत करतं. हे जर पाहिजे असेल तर माझ्या क्लिनिकमध्ये तो उपलब्ध आहेच आणि ऑनलाईन पाहिजे असेल तर ऑनलाईन मी तुम्हाला पाठवू शकतो. धन्यवाद मित्रांनो.